सोलापूर शहरातील बेपत्ता 144 व्यक्तींना शोधण्यात पोलिसांना यश. शहरातून बेपत्ता झालेल्या लोकांना शोधण्यासाठी सोलापूर पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत शहरातील 144 बेपत्ता नागरिकांना शोधून सुरक्षित घरात आणण्यासाठी सोलापूर पोलिसांनी जीवाचे रान केले. पोलिसांनी ही कारवाई 7 दिवसांमध्ये करण्यात आली. यामध्ये सोलापूर पोलीस आयुक्तालय हद्दीतील 7 पोलीस ठाण्यांमधील 7 पथक तसेच अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील 1 असे एकूण 8 पथके तयार करून 144 बेपत्ता लोकांना शोधून त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आले. दरम्यान सोलापूर पोलीस आयुक्तालय अंतर्गत पोलीस तपासात हरवलेल्या पुरुष, महिला, मुलांचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलीस ठाणे स्तरावर विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार 7ही पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने विशेष शोध मोहीम राबवून शहरातून बेपत्ता व्यक्तींचा शोध घेतला. त्यामध्ये 76 महिला, 62 पुरुष, 6 बालकांचा समावेश आहे. ही शोध मोहीम 25 ते 31 जुलै दरम्यान राबवली. यापूर्वी माहे डिसेंबर 2023 ते अद्यापपर्यंत बेपत्ता व्यक्तींचा शोध घेण्यासाठी विशेष शोध मोहीम राबवून एकूण 663 बेपत्ता व्यक्तींचा शोध घेतला आहे. विशेष शोध मोहीम यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अभिनंदन केले. विशेष शोध मोहीम पोलीस ठाणे निहाय पोलीस ठाणे शाखा एकूण कार्यवाही: फौजदार चावडी 26, जेल रोड 6, सदर बाजार 9, विजापूर नाका 24, सलगर वस्ती 3, MIDC 17, Jodbavi Peth 28, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष 31.